आबासाहेबांचे जे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. हे ढंग स्वामीस कैसे मानू पाहतात. आग्रा भेटीवेळी केलेले शंभू छत्रपतींचे वर्णन. छत्रपती संभाजी महाराजांविषयी या सहा गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? क्रमांक सहा, हे ढंग स्वामीस कैसे मानू पाहतात. छत्रपती संभाजी महाराजांनी सैन्याने कडक शिस्त पाळावी याकरता अनेक पत्र पाठवली. त्यातीलच सोळाशे सत्त्याऐंशीमधील एक पत्र, त्यामधील काही अंश. तुम्ही रहदारीस नाहक दरफ्ती करता, मौजे मजकुरी उपद्रव देऊन दामदुमही करिता, रयतेकडून गैरसनदी मनास येईल ते मागत होता म्हणून कळू आले. तरी या गावी धामधूम कराया काय गरज? हे ढंग स्वामीस कैसे मानू पाहतात. या उपरीही बदराह वर्तणूक केलिया तुमचा एकंदर मुलाहिजा होणार नाही. जो धामधूम करील त्याला स्वामी जीवेच मारतील. क्रमांक पाच, छंदोगामात्य. छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलश यांना छंदोगामात्य हा किताब दिला. छंदोगामात्य हे नवीनच पद पुढे शंभू छत्रपतींच्या प्रशासनात निर्माण झाले. अष्टप्रधान मंडळाबरोबरच हे पदही राज्यकारभारात आले. क्रमांक चार, समाप्ती मुद्रा. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचे अनेक पत्र प्रकाशित आहेत. त्या पत्रांमध्ये सुरुवातीला व शेवटाला लेखन पूर्ण झाल्यावर मुद्रा असते. छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा सर्वांना परिचित आहे. शेवटी समाप्ती मुद्रा म्हणून शिवछत्रपतींच्या पत्रात मर्यादे विराजते अशा स्वरूपाची मुद्रा आढळते. त्यानंतर पुढील छत्रपतींच्या पत्रातही ती समाप्ती मुद्रा आहे. मात्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्रात मर्यादे विजयते अशा स्वरूपाची समाप्ती मुद्रा आहे. क्रमांक तीन, शुद्धीकरण. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुलीखानाचे पुन्हा नेतोजी पालकर केले. तीच परंपरा छत्रपती संभाजी महाराजांनी सुरू ठेवली. त्याविषयी एक नोंद आहे ती सोळाशे शहाऐंशीची. गंगाधर रंगनाथ कुलकर्णी हा ब्राह्मण मोगलापाशी सेवेसी होता. कित्येक दिवस चाकरी करत असता मोगली यावर बलात्कार करून बाटविला. त्यानंतर हा व्यक्ती छत्रपतींकडे रायगडावर आला व दरबारी आपणास प्रायश्चित्त द्यावे म्हणून सरकारकडून न्यायाधीश, दानाध्यक्ष वगैरेंना शरण येऊन प्रायश्चित्त मागत होता. कवी कलश यांस ते विदित झाले. त्या व्यक्तीचे कष्ट व अनुताप बघून छंदोगामात्य यांनी छत्रपतींकडे माहिती दिली. छत्रपती कृपाळू होऊन प्रायश्चित्त द्यावे अशी आज्ञा केली. क्रमांक दोन, शंभू छत्रपतींचे वर्णन. आग्रा भेटीवेळी शिवाजी महाराजांचे वर्णन राजस्थानी पत्रांमध्ये आढळते. त्यांच्याबरोबर असणाऱ्या पालख्या, हत्तींचेही वर्णन आहे आणि याचबरोबर संभाजी महाराजांचे देखील वर्णन आहे. ते नऊ वर्षांचे असून विलक्षण गोरा रंग आहे. और सेवाजी को बेटो बरस नौ को छै, सो भी बहत अजायब सुरती छै जी गोरो रंगी.
क्रमांक एक, रामभट्ट महाबळेश्वरकर यांना दानपत्र करून देताना छत्रपती संभाजी महाराजांनी एक वाक्य त्यात म्हटले आहे. त्या वाक्यावरून संभाजी महाराज राज्य चालवत असताना कोणाचा आदर्श ठेवून राज्य चालवत ते ठळकरित्या दिसून येते. त्या पत्रातील वाक्य असे, आबासाहेबांचे जे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य.